सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बुधवारी गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. तर आपण सर्व महिलांनी हरतालिकेचे व्रत मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर करून ते गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर सोडावे. हरतालिकेचे व्रत फक्त पुरुष मंडळींनी करायचे नसते, बाकी सर्व प्रकारच्या स्त्रिया हे व्रत करू शकतात. इथे एक शंका दूर करते ती अशी की विवाहित महिला म्हटल्यावर त्यात सवाष्ण तसेच ज्यांचे पती हयात नाहीत अशा स्त्रिया व काही कारणांनी पतीपासून विभक्त झालेल्या अर्थात घटस्फोटित स्त्रिया देखील येतात. त्यामुळे तुम्ही यातल्या ज्याही प्रकारच्या स्त्रिया असाल तरी तुम्हाला हे व्रत करता येणार आहे. बाकी ज्यांना आरोग्यविषयक काही समस्या आहेत, ज्यांची नुकतीच प्रसूती झालेली आहे, बाळ लहान आहे किंवा ज्या महिला गरोदर आहेत अशांनी उपवास धरणं शक्य होणार असेल तरच धरा आणि पूजा सुद्धा शक्य होणार असेल तरच करा. त्याऐवजी तुम्ही हरतालिकेच्या दिवशी फक्त हरतालिकेची व्रतकथा मनोभावे ऐकली तरी तुम्हाला या व्रताचे पुण्यफळ मिळून जाईल. सोयर सुतक असल्यास किंवा तुम्ही प्रवासामध्ये असाल तर फक्त उपवास करावा, कारण पूजा तर अशा वेळेस होतच नाही. राहिला विषय मासिक धर्माचा, तर याबद्दल आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीवर एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ आहे. त्यातले विचार तुम्हाला पटले तर मासिक धर्मात देखील तुम्हाला पूजा आणि उपवास दोन्ही करता येईल. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी पिन करून देते, तुम्ही तो नक्की पहा. अन्यथा तुम्ही फक्त उपवास करावा, पूजा टाळावी. हरतालिकेचा उपवास वयाच्या कितव्या वर्षापासून धरावा, तर साधारणपणे वयाच्या दहाव्या वर्षापासून व पुढे लग्न झाल्यानंतर सुद्धा कायमस्वरूपी हा उपवास करत राहावा. जुन्या काळची हा उपवास कुणी करावा याची पद्धत अशी होती की आपल्या मुलीला पहिल्यांदा मासिक पाळी येण्याआधीच हे व्रत तिची आई हरतालिकेला सुरू करायला लावायची. पण ज्यांना हे माहिती नव्हतं अशा मुलींनी किंवा महिलांनी वयाच्या कोणत्याही वर्षापासून ते सुरू केलं तरीही चालतं. हरतालिकेचा उपवास हा एकादशीप्रमाणे केला जातो, म्हणजे हरतालिकेच्या दिवशी दिवसभर उपवास करून तो दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला सकाळी सोडावा. या उपवासामध्ये फक्त दूध, फलाहार किंवा रताळे, बटाटा यासारखी कंदमुळे खातात. हरतालिकेच्या उपवासामध्ये भगर, शेंगदाणे व तेलकट मीठ घातलेले पदार्थ खात नाहीत. चहा पिऊ शकतात, पण त्यामध्ये तुम्हाला आलं किंवा चहा मसाला वापरता येणार नाही. अगदी गवती चहा सुद्धा तुम्हाला वापरता येणार नाही, कारण हे जे पदार्थ आहेत ते उपवासामध्ये चालत नाहीत. बऱ्याच ताईंना उपवास असला म्हणजे चहा पिण्याची खूप इच्छा होते, तर तुमची ही चहा पिण्याची इच्छा तुम्ही ग्रीन टीवर भागवू शकता. ग्रीन टी हा आपल्या साध्या चहापेक्षा आपल्या आरोग्याला खूप चांगला असतो. यामुळे आपल्याला पित्त होत नाही, आपलं डोकं दुखत नाही, आपल्या पोटात गॅस होत नाही. आणि हा चहा जरी तुम्हाला प्यायचा असेल तरी तो तुम्ही दिवसभरातून एकदा दोनदा पिऊ शकता, जास्त वेळा नाही. आणि ज्या ताईंना आपला रेग्युलर चहा प्यायचा आहे, कोणत्याही प्रकारचा चहा मसाला किंवा आलं वगैरे न घालता, तर त्यांनी तो सुद्धा एकदा दोनदाच घ्यायचा. आणि अजून चांगला एक पर्याय याच्यासाठी असा आहे की ज्यांना ग्रीन टी वगैरे भेटत नाही तर त्यांनी काळा चहा पिला तरी उत्तम आहे. यामुळे सुद्धा तुमचं आरोग्य चांगलं राहील, तुम्हाला पित्त होणार नाही आणि तुम्हाला उपवासाच्या दिवशी जी काही चहा पिण्याची आठवण येत राहते तर ती तलबसुद्धा तुमची त्यामुळे जाईल. तर या गोष्टी तुम्ही करू शकतात. अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा येतो की बऱ्याच जणी हे विचारत असतात की आपल्याला कोणत्याही प्रकारचा उपवास असेल पण मग आपल्याला आरोग्याच्या काही समस्यांमुळे गोळ्या औषधं चालू असतील तर उपवासाच्या दिवशी गोळ्या औषधं घ्यायला चालतं का? तर हो, नक्की चालतं. कुणी तुम्हाला सांगत असेल की उपवासाच्या दिवशी गोळ्या औषधं घेऊ नका तरी तुम्ही ती घ्यायची आहे. तुम्हाला जर काही आजार असेल किंवा छोट्या मोठ्या समस्या असतील आणि त्यासाठी डॉक्टरांनी औषधं सुचवलेली असतील तर ती अजिबात चुकवू नका. कारण असं म्हटलं जातं, सर सलामत तो पगडी पचास, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं आहे तरच सगळं काही आहे. आपण ठीक आहोत तरच आपण पुढे जाऊन सर्व प्रकारची व्रतवैकल्य, सणवार किंवा आपल्याला जीवनात ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने करू शकू. त्यामुळे आपल्याला कोणी कितीही सांगितलं तर या बाबतीत अजिबात तडजोड करायची नाहीये. कोणतीही स्थिती असली तरी पण आपलं आरोग्य बिघडलेलं असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. बघा, यंदा मंगळवारी सव्वीस ऑगस्टला आपल्याला हरतालिकेचा उपवास धरून तो बुधवारी सकाळी म्हणजे सत्तावीस ऑगस्टला सोडायचा आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. हरतालिका तृतीयेची तिथी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. पण आपल्याला सव्वीस ऑगस्टला हे व्रत करायचं आहे. याचं कारण म्हणजे पंचवीस ऑगस्टला जरी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी हरतालिका तृतीया लागेल पण ती सव्वीस ऑगस्टला म्हणजे मंगळवारी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. या दिवशी केस धुवू शकतात, काही अडचण नाही. फक्त किंचितसं दूध तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. व्रतादरम्यान दिवसभर झोपू नये, परनिंदा टाळावी, सत्य बोलावे, आपली वाणी मधुर ठेवावी, अपशब्द बोलू नये, केस नखे कापणे टाळावे, पाणी भरपूर प्यावे, ब्रह्मचर्याचे पालन करावे, तसेच आपल्या परीने होईल तशी पूजा मांडणी करून मनोभावे हरतालिकेचे व्रत करावे. हरतालिका तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही पांढऱ्या रंगाचं, लाल रंगाचं किंवा हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. याच्या व्यतिरिक्त फक्त काळा रंग सोडून तुम्हाला ज्या रंगाचं वस्त्र, ज्या रंगाचे कपडे किंवा साडी नेसायला आवडत असेल त्या रंगाची तुम्ही नेसू शकतात. पण जेव्हा आपली काही धार्मिक व्रतवैकल्य असतात, सणवार असतात किंवा देवपूजे संबंधित काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात तेव्हा आपण लाल, हिरवा, पिवळा आणि महादेवांच्या संबंधित व्रत असली की पांढऱ्या रंगाला महत्त्व असतं. त्यामुळे या गोष्टी मी तुम्हाला सुचवलेल्या आहेत. हरतालिकेचे व्रत पहिल्यांदा कुणी केले होते, कशासाठी केले होते आणि खास करून या व्रताला हरतालिका हे नाव कसे पडले यामागची धार्मिक आख्यायिका अशी आहे.
की पूर्वकाळी पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली व नारदांच्या सल्ल्याने तिच्या पित्याने तिचा विवाह भगवान विष्णूंशी करण्याचा बेत केला. परंतु माता पार्वतीच्या मनामध्ये भगवान शंकरांना स्थान होते, तिला तेच पती म्हणून हवे होते. तिने आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठवला, तुम्ही मला विष्णूंच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करील. इतक्यावरच ती थांबली नाही, तर आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून पळून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एका अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा आरंभली. त्या दिवशी भाद्रपद मासातील तृतीया होती व हस्त नक्षत्र होते. माता पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण देखील केले. तिच्या तपाने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला, अशी आख्यायिका आहे. तर यामुळेच या व्रताला हरतालिका हे नाव पडले आणि हरतालिका शब्दाचा अर्थ सुद्धा खूप छान आहे, तो मी तुम्हाला समजावून सांगते. तर ताईंनो, हरतालिका शब्दाचा अर्थ असा आहे, हर म्हणजे हरण किंवा अपहरण, ज्याचा अर्थ घेऊन जाणे किंवा पळवून नेणे असा होतो. हा शब्द पार्वती देवीशी संबंधित आहे, जिला तिच्या सखीने म्हणजे मैत्रिणीने तिच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध शंकरांशी लग्न करण्यासाठी जंगलात नेले होते. त्यामुळे हरतालिका म्हणजे जिला नेले ती किंवा सखीने नेलेली असा होतो. आणि हरतालिका व्रतामागचा आशय असा आहे, शिवपार्वती किंवा उमा महेश्वर हे जगताचे माता पिता म्हणून ओळखले जातात, आदर्श पती पत्नी म्हणून ओळखले जातात आणि माता पार्वतीनेच सर्व स्त्रियांना सौभाग्याचे वरदान दिलेले आहे. स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व यांच्या मेळणीतून विश्वाची निर्मिती झालेली आहे, म्हणून आपण या तत्वांचे पूजन करतो. आदिशक्तीच्या पूजनातून त्याचे प्रकटन आपल्यात व्हावे म्हणून आपल्याला हरतालिकेच्या निमित्ताने शिवपार्वतीकडे मनोभावे प्रार्थना करायची असते. आता मी तुम्हाला अगदी थोडक्यात हरतालिका व्रताचा पूजाविधी सांगते. अतिशय साधा सोपा आणि पारंपरिक असा विधी आहे. तर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा शिवसृष्टी स्थापन करून त्याची पूजा करता येईल. शिवसृष्टी म्हणजे आपल्याला काय करायचं असतं, एकतर मातीपासून किंवा वाळूपासून आपल्याला शिवलिंग, त्याचबरोबर सखी, पार्वती, गणपती आणि नंदी यांच्या प्रतिकृती बनवायच्या असतात. प्रतिकृती सुद्धा आपल्याला अगदी मानवी वाटतील अशा बनवायच्या नसतात, म्हणजे माणसांसारखे चेहरे वाटले पाहिजे असं काही बनवायचं नसतं. तर फक्त एक शिवलिंग बनवून त्याच्या दोन्ही बाजूंनी आपल्याला सखी, पार्वती, गणपती आणि नंदी यांच्या नावाने माती वापरली असेल तर मातीने किंवा वाळू वापरली असेल तर वाळूने छोटे छोटे मातीचे ढीग बनवायचे असतात, ज्याला आपण वाळूच्या किंवा मातीच्या राशी देखील म्हणू शकतो. तर या पद्धतीने आपल्याला बनवायचं असतं.
त्यासाठी आपल्याला व्रत सुरू करण्यापूर्वी म्हणजे पूजा मांडण्यापूर्वी अगोदर संकल्प करावा लागतो आणि त्यानंतर आपण यांची पूजा करू शकतो. आणि या पूजेला सौभाग्य लेणी, सोळा प्रकारच्या पत्री, नैवेद्य, फुलं वगैरे अर्पण करून धूपदीपांनी ओवाळून छानपैकी रांगोळी काढून पूजा करू शकतो. बऱ्याच ताई काय करतात, जशी आपली सत्यनारायणाची पूजा असते ना की आपण पाटाच्या किंवा चौरंगाच्या कडेने केळीचे किंवा कर्दळीचे खांब लावतो किंवा पाटाच्या कडेने आपण म्हणजे पूर्ण संपूर्ण जो पाट असतो त्याच्या कडेला आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकतो किंवा वरती सुद्धा मंडपाप्रमाणे करू शकतो. अशा पद्धतीचीही पूजा मांडतात. पण प्रत्येकीला हे काही शक्य होईल असं नाही. जागेअभावी किंवा आजकालचा जो वेळ आहे तोच प्रत्येकाला एवढा मिळत नाही. त्यामुळे अगदी साधी सोपी पूजा तुम्ही मांडली तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला जमलं तर एखादं पांढरं किंवा लाल रंगाचं कापड अंथरा किंवा डायरेक्ट त्या पाटावर तुम्ही वाळूने किंवा मातीने शिवलिंग बनवून घेतलं, शिवलिंगाचा आकार त्या मातीला किंवा वाळूला दिला. त्याच्यानंतर एक छोटासा ढीग मातीचा किंवा वाळूचा गणपती बाप्पांच्या नावाने ठेवायचा. त्याच्यानंतर दुसरा ढीग नंदी महाराजांच्या नावाने ठेवायचा. पुन्हा शिवलिंगाच्या दुसऱ्या बाजूने आपण सखी आणि पार्वती यांच्या नावाने सुद्धा मातीचा छोटा छोटा ढीग ठेवायचा. आणि या सर्वांना आपण जे काही पूजा साहित्य असतं ते अर्पण करून पूजा करायची असते. त्यातल्या त्यात जे शिवलिंग असतं, शिवलिंगाला पांढऱ्या रंगाचं कापसाचं वस्त्र, ज्याला हळदी कुंकू लावलेलं नसावं अशा पद्धतीने पांढऱ्या रंगाचं कापसाचं वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाचा तुम्ही कच्चा दोरा अर्पण केला तरीही चालेल. आणि ज्या सखी पार्वती असतात तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावलेलं कापसाचं एक एक वस्त्र वाहू शकतात. माता पार्वतीला तुम्ही ओटीचं साहित्य सुद्धा अर्पण करू शकतात. आणि गणपती तसेच नंदी यांच्या नावाने आपण जे मातीचे किंवा वाळूचे छोटे छोटे ढीग ठेवलेले असतात तर मग गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, दुर्वांची जुडी वाहायची, एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं फुल वाहायचं किंवा सध्याच्या ऋतुमानानुसार आपल्याला जी फळं फुलं मिळतात तर ती आपण वाहिली तरीही चालतं. पण मग गुळ खोबरं आपल्या घरात असतं आणि लाल रंगाची फुलं सुद्धा आपल्याला सहज मिळून जातात, तर गणपतीला तेच वाहायचं. आणि नंदी महाराजांना सुद्धा आपण चंदन किंवा अष्टगंधाचा गंध लावू शकतो आणि एखादं फुल वाहायचं. बाकी सर्व पूजा मांडणीसाठी आपल्याला जो काही नैवेद्य अर्पण करायचा असतो सर्व देवी देवतांच्या नावाने या पूजेत असलेल्या, तर आपण पाच प्रकारची पाच फळं ठेवू शकतो किंवा एखादा गोड पदार्थ आपण बनवून तो नैवेद्यात ठेवला तरीही चालतो. कारण मी बघा तुम्हाला प्रत्येक व्रतामध्ये हेच सांगत असते की जे व्रत आपण करतो, ज्याच्या नावाने आपण उपवास धरतो, तर आपल्याला उपवास असतो, देवाला नसतो. त्यामुळे आपण देवाला नैवेद्यामध्ये उपवासाचेच पदार्थ दाखवले पाहिजे असं काही नाही. आपण उपवासाच्या व्यतिरिक्त जे पदार्थ असतात तर त्यांचा नैवेद्य सुद्धा देवाला दाखवू शकतो. फक्त ज्या वेळेस आपल्याला अगदीच म्हणजे बनवणं शक्य होत नाही नैवेद्य, तर मग आपण फळांचा वगैरे नैवेद्य ठेवला किंवा उपवासामध्ये आपण जे खातोय त्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालतं. पण मग जेव्हा आपण उपवास सोडतो त्यावेळेस आपण जो काही महानैवेद्य बनवतो, अन्नपदार्थांचा नैवेद्य बनवतो, खास करून शिजवलेल्या अन्नपदार्थांचा, तर तो आपण देवाला दाखवायचा आणि उपवास सोडायचा. बघा, हरतालिकेच्या पूजेसाठी तुम्हाला चौरंग, वाळू, त्याचबरोबर नारळ, चंदन, कापूर, बेलाची पानं, शमीची पानं, आंब्याची पानं, पांढरी फुलं, तसेच सोळा प्रकारच्या सोळा पत्री म्हणजे सोळा झाडांची सोळा पाने लागतात. या व्यतिरिक्त पूजेसाठी फुलं, पंचामृत, रांगोळी, तांदूळ, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, उदबत्ती, तुपाच्या किंवा तेलाच्या वाती, अत्तर, विड्याची पानं, सुपाऱ्या, बदाम, खारका, फळे, खडीसाखर, गुळखोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र आणि सौभाग्याच्या वस्तू जसं की बांगड्या, काजळ, वेणीफणी इत्यादी. बघा, काही ठिकाणी या पूजेमध्ये विडा ठेवला जात नाही, काही ठिकाणी ठेवतो. तुमच्याकडे पद्धत असेल तरच मग तुम्ही ते विड्याचं साहित्य जसं की खारीक, सुपारी, बदाम वगैरे वगैरे त्याच्यामध्ये जे असतं ते ठेवू शकता. अन्यथा तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्ही, मी तुम्हाला अगोदर सांगितली साधी सोपी पूजा तशी केली तरीही चालेल. बाकी सविस्तर पूजेचा जो काही व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येईल, त्यामुळे तुम्ही तो सुद्धा पहा. या व्हिडिओमध्ये जास्त करून मी उपवासाचे जे काही नियम असतात किंवा व्रत आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गणेश चतुर्थी आहे त्या दिवशी सकाळी तुमच्या जेवणाच्या वेळेस म्हणजे जसा तुमचा स्वयंपाक होईल तसं तुम्ही सर्वप्रथम देवाला नैवेद्य दाखवा. नैवेद्याला काही विशेष बनवू शकणार नसाल तर दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल किंवा जे काही बनवाल साधंसुधं ते दाखवलं तरीही चालेल नैवेद्य म्हणून. त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडताना पहिला पदार्थ तुम्हाला काय खायचा आहे तर तुम्ही रुईच्या पानाला थोडंसं तूप लावून घ्यायचं. पहिले तर रुईचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यावर थोडंसं तूप लावायचं आणि ते रुईच्या पानावरचं तूप तुम्हाला थोडंसं चाटायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो काही स्वयंपाक केलेला असेल त्यामध्ये जे अन्नपदार्थ असतील ते खाऊन उपवास सोडू शकतात. तामसिक अन्नपदार्थ शक्यतो खाऊ नका किंवा जे जड पदार्थ असतात, तेलकट असतात तेही तुम्ही जास्त प्रमाणात खाऊ नका किंवा खूप जास्त मसाल्याचं. याचं कारण म्हणजे आपण संपूर्ण चोवीस तास उपवास केलेला असतो, तर मग आपली पचनशक्ती पुन्हा रुळावर यायला जरा वेळ लागतो. कारण आधीच्या दिवशी तर आपण पूर्णपणे उपवास केला आणि नंतर एकदमच एवढं सगळं जड अन्न खायचं तर ते थोडंसं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अपायकारक ठरू शकतं. त्यामुळे हलका हलका आहार घ्या. आणि उपवास सोडताना काय करायचं, तुम्हाला जेवढं काही पाहिजे आहे की तुम्हाला आत्ता निदान किती अन्न लागणार आहे खाण्यासाठी, तर ते सगळे अन्नपदार्थ तुम्ही ताटामध्ये वाढून घ्या. पुन्हा पुन्हा ताटात अन्नपदार्थ घेत नाहीत उपवास सोडण्याच्या वेळेस. आणि दुसरी गोष्ट ही की उपवास सोडताना बोलायचं नाही आणि जागेवरून सारखं उठायचं नाही. त्यामुळे आपल्याला जे काही अन्नपदार्थ घ्यायचे असतात तर ते आपल्या ताटामध्ये एकदमच वाढून घ्यायचे, सगळं प्रमाण थोडं थोडं ठेवायचं आणि आपण उपवास सोडू शकतो.
आता मी तुम्हाला या हरतालिकेच्या निमित्ताने ज्या सोळा प्रकारच्या किंवा एकवीस प्रकारच्या पत्री शिवपूजनामध्ये वाहिल्या जातात त्यांची नावं सांगते. पहिलं नाव आहे मधुमालती, त्यानंतर बेलपत्र, बोर, तुळस, आघाडा, कन्हेरी, अर्जुन सादडा, विष्णुकांता, मरवा, जाई, अगस्ती म्हणजेच हादगा, माका, दुर्वा, धोत्रा, शमी, डोरलीपत्र, रुई, डाळिंबपत्र, देवदार, पिंपळ आणि केवडा. तर ही आहेत एकवीस पत्रींची नावं. ही मी तुम्हाला हवं तर स्क्रीनवर सुद्धा देते, मग तुम्ही ती लिहून घ्या. आणि शक्यतो काय होतं, जेव्हा हरतालिका तृतीया येते तर त्या निमित्ताने किंवा गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सुद्धा या पानांचा उपयोग होतो. तर बाजारामध्ये आपल्याला या सर्व पानांची एक जुडीच मिळून जाते, तीच आपण घरी घेऊन यायची, म्हणजे गणपतीलाही कामात येईल, आपण हरतालिकेला सुद्धा यातलीच काही पानं वापरू शकतो. म्हणजे दोन जुड्या तुम्ही आणल्या तर एक गणपतीला कामात येईल आणि एक तुम्ही हरतालिकेच्या पूजेसाठी वापरू शकाल. पण ज्यांना अगदीच हे मिळत नाही, ज्यांच्या भागात हे उपलब्धच होत नाही बाजारात सुद्धा, तर तुम्ही काय करायचं, पाच प्रकारच्या पाच झाडांची पानं किंवा तुम्हाला जेवढी मिळतील तेवढी पानं शिवलिंगावर वाहिली तरीही चालेल. तर बघा, काही पानं जी आहेत ती आपल्याला अगदी सहज मिळून जाऊ शकतात, जसं की आंब्याची पानं, त्याचबरोबर बेल आपल्याला सहज मिळून जातं, बेलपत्र, आघाडा, दुर्वा, त्याच्यानंतर एखाद्या फळझाडाचं पान जसं की पेरूचं पान. अजून सांगायचं झालं तर आपल्याला ही रुईची जी झाडं असतात किंवा पिंपळाची झाडं सुद्धा अगदी सहज कुठेही पाहायला मिळतात. तर आपण यांची पानं घेऊ शकतो आणि आपल्या घरी तुळस असते तर तेही पान शिवलिंगावर वाहिलं जातं. बघा, इतर वेळेस शिवलिंगावर तुळशीपत्र वाहिलं जात नाही, पण मग या व्रतामध्ये म्हणजे हरतालिकेच्या व्रतामध्ये तर तुळशीपत्राला मानाचं स्थान आहे. त्यामुळे या पानांचा उपयोग तुम्ही या पूजेमध्ये नक्कीच करू शकतात. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, आपल्याकडे किती पूजा साहित्य आहे किंवा आपण पूजेमध्ये किती सजावट केलेली आहे याला महत्त्व देण्यापेक्षा आपण ते व्रत किती मनोभावे करत आहोत, किती श्रद्धेने आपण हरतालिकेचं हे व्रत शिवपार्वतीच्या नावाने करत आहोत, तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे असेल ते घेऊन तुम्ही समाधानपूर्वक हे व्रत करा. मनापासून व्रत करणाऱ्याला व्रताचं फळ नक्की मिळतं, हे कायम लक्षात असू द्या. तर ताईंनो, मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका व्रताचे सर्व नेमधर्म सांगितले. प्रत्यक्ष पूजेचा व्हिडिओ लवकरच चॅनलवर अपलोड करते, तेव्हा आपल्या चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हरतालिका तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. भगवान शिवशंकर माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला मिळो. तुमचं सौभाग्य अबाधित राहो, अखंड राहो. त्याचबरोबर ज्या ताई सध्या लग्नाच्या वयाच्या आहेत तर त्यांना सुयोग्य असा वर मिळो.